ही एक सायकल घेतलेली आहे आणि बाकीच्या ज्या सायकल्स आहेत त्याची चार्जिंग होत आहे. हे चार्जिंगवर सुद्धा आहे, हे बघा. तर ते याची पूर्ण चार्जिंग झाली होती म्हणून ही सायकल आम्ही स्कॅन करून. बापरे, आता नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? तर आता 11 वाजलेले आहे सकाळचे आणि इतकं भयानक वातावरण झालेलं आहे. सकाळी थोडंसं बरं होतं पण आता पूर्ण असं काळोख झालेला आहे आणि आता पाऊस पण पडायला सुरुवात झालेली आहे आणि या वर्षीच एकदम भयानक वातावरण हे बघा. त्याच्यामुळे ना इतकी तब्येत खराब होते सगळ्यांची आणि इतका विजांचा आवाज येत आहे कडकडीत एकदम असा विजांचा आवाज, वारा, पाऊस, हे बघा. आणि अजून जोराचा पाऊस सुरू झालेला आहे. आणि असं एका एका मिनिटाला असं वातावरण चेंज होतं एका मिनिटाला. म्हणजे आता एवढं कडक ऊन आहे ना, लगेच पाऊस पण पडणार आणि जेव्हा थंडी असते खूप जास्त तर तेव्हा लगेच बर्फ पण पडणार, लगेच ऊन पण पडणार. ते बघा पूर्ण काळोख झालेला आहे. आणि आपल्या भारतामध्ये पण आता भरपूर ठिकाणी खूप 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 पाऊस झाला आणि इथे बघा उन्हाळ्यामध्ये पण पावसाळा सुरू आहे. हे बघा विजा पण इतक्या कडकडत आहे. जस्ट बेलाला स्कूलमधून आणलं मी आणि बघा आता वातावरण एकदम चेंज, लगेच मोकळं वातावरण झालं आणि आता थोड्या वेळात ऊन पण पडणार. चल बेला थांब, शूज काढ. खाली ठेवायचं आपलं. जेवणं झाले आम्हा सर्वांची आणि मी आता तयार झालेली आहे. तर एकदम छानशी इन्फॉर्मेशन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे युरोपमध्ये मी राहते आणि इथे गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या फॅसिलिटीज असतात लोकांसाठी. तर आज अशीच एक फॅसिलिटी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, पण त्यासाठी मला थोडं लांब जावं लागणार आहे. इथून बस पकडावी लागणार आणि एका स्टॉपला मला उतरावं लागणार आहे. पण त्याच्यासाठी मला काही डॉक्युमेंट्स घ्यावं लागणार, तर ते कोणते तुम्हाला दाखवते. आणि मी वेगवेगळी इन्फॉर्मेशन इथली देत असते तुम्हा सर्वांना, तर मग भरपूर गोष्टी त्या थ्रू तुम्हाला माहिती झालेल्या आहेत. कारण की लक्झमबर्ग हा खूप छोटा देश आहे युरोपमधला आणि तो देश बेसिकली आहे बेल्जियम, फ्रान्स आणि जर्मनीच्या एकदम मधोमध. तर तिथली मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते. तर चला आता 5 मिनिटांनी बस आहे, मी बस पकडते आणि जे डॉक्युमेंट्स लागतात ते घेते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. मला जिथे जायचं आहे तर त्यासाठी मला लागणार आहे आयडेंटिटी प्रूफ आणि ते मी घेतलेलं आहे आता. आणि आता मी तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला ही पूर्ण इन्फॉर्मेशन सांगणार आहे. जस्ट मी निघाले आता, वातावरण चांगलं झालं म्हणून अम्ब्रेला घेतली नाही सोबत आणि आता बस स्टॉपकडे मी चालली आहे. चला.
जस्ट मी उतरली, तुम्हाला मागे बस दिसत असेल तर मला आता पुढे जायचं आहे. रजिस्ट्रेशन ऑफिस आहे तिथे जायचं आहे. ते कशासाठी ती पूर्ण माहिती मी तुम्हाला देणारच. रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये मला काही रजिस्ट्रेशन करायचं आहे. मी या फॅसिलिटीबद्दल बोलत होते. लक्झमबर्गमध्ये तुम्ही फ्रीमध्ये सायकल चालवू शकता. साठी ते एक कार्ड मिळतं. ॲक्च्युली जेव्हा पण तुम्हाला या सायकलचा यूज करायचा असेल तर त्याच्यासाठी स्पेशल कार्ड मिळतं. तर त्याच्या अगोदर आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं जिथे रजिस्ट्रेशन ऑफिस आहे तिथे. तर तिथे मला जायचं आहे आता आणि त्यासोबतच ते रजिस्ट्रेशन करून मला कार्डसुद्धा घ्यायचं आहे. तर ते घ्यायला मी आता चालले आहे. आणि आता जस्ट मी बसमधून उतरले आणि हे वेलोकेचे जेवढे पण सायकल्स आहे त्या ठिकठिकाणी आहे. जेव्हा म्हणजे मी जिथे राहते त्याच्या मागच्या साईडला सुद्धा अशा सायकल्स आहे. इवन आता हे जे पुढचं स्टॉप आहे जिथे कम्युन आहे, कम्युन म्हणजे इथली जी महानगरपालिका आहे तर तिथे अशा काही सायकल्स आहे. तर अजून दुसरा एरिया असेल तर त्या ठिकाणी सुद्धा अशा भरपूर सायकल्स तुम्हाला बघायला मिळतील. आणि खरंच हे खूप कन्व्हिनियंट आहे. जेव्हा पण अर्जंट काम असेल, कुठं जायचं असेल तर मग याचा उपयोग करू शकतो. तर चला मग आता मी रजिस्ट्रेशन ऑफिसकडे जाते आणि ते कार्ड घेते आणि ते कार्ड कसं असतं हे सगळं मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि त्याचा कसा यूज करायचा किंवा दिवसातनं आपण किती वेळा यूज करू शकतो तर हे पण मी डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देईन. तर मी आता माहिती याच्यासाठी देते कारण की मला आता डायरेक्ट कार्ड घ्यायला जायचं आहे आणि जे रजिस्ट्रेशन ऑफिस आहे तिथे मला काही शूट करता येणार नाही कारण की ते गव्हर्नमेंट ऑफिस आहे त्यामुळे. आणि माझ्या मागे जी बिल्डिंग आहे मला त्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे. रजिस्ट्रेशन ऑफिस कम्युनचं आहे. कम्युन म्हणजे इथली जी महानगरपालिका आहे तर ते आहे. चला मी आतमध्ये जाते, रजिस्ट्रेशन करते आणि तुम्हाला सुद्धा नंतर दाखवते. जस्ट मी घरी आले आता. ॲक्च्युली 12 ते 2 त्यांचा लंच टाईम असतो, तर मी अर्धा तास अगोदर गेले होते. तर मग अर्धा तास थांबले एका साईडला आणि फायनली ते फॉर्म वगैरे तुम्हाला जे दाखवलं ते फिल केले. त्याच्यानंतर कार्ड घेतलं. ते कार्ड कसं असतं ते पण दाखवते आणि ते कसं ॲक्टिवेट करायचं हे पण मी तुम्हाला थोडं दाखवेन. आता मी पाणी वगैरे घेते आणि नंतर बोलते. तर तुम्ही बघितलं मी रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये गेले होते, फॉर्म भरला, तो फॉर्म पण मी तुम्हाला दाखवला. तर तिथून मला हे एम कार्ड मिळालं. हे बघा, हे आहे ते.
आणि हे जेव्हा आपल्याला सायकल घ्यायची असते तेव्हा हे स्कॅन करावं लागतं. आणि एक मनोजचा आहे आणि हे एक माझा आहे. तर मी माझ्यासोबत मनोजचा सुद्धा फॉर्म भरला होता. त्यांना मी ऑलरेडी विचारलं का मी माझ्या हस्बंडचा पण फॉर्म भरू शकते का, कारण की मनोजचा जो रेसिडेंट कार्ड आहे ते सोबतच मी कॅरी केलं होतं. मनोजचं झालं तर मग ती चांगलीच गोष्ट आहे, म्हणून मग मला हे दोन मिळालं. आणि त्याचबरोबर हे कार्ड ॲक्टिवेट कसं करायचं त्यांनी हा, तर याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे तुमची एज 14 इयर्सपर्यंत पाहिजे. आणि त्यानंतर इथे 2 तास तुम्ही सायकल चालवू शकता आणि सायकलची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागणार. इन केस समजा सायकल काही झालं, म्हणजे सायकलला डॅमेज वगैरे सायकल झाली, तर हे जे कार्ड आहे तुमच्या अकाउंटला लिंक असतं, तर त्याची जी भरपाई असते तर त्याचं बिल करून ते तुमच्या घरी लेटर पाठवू शकता. म्हणून मग आपल्याला जेव्हा ती सायकल चालवतो तेव्हा आपल्याला काळजी घ्यावी लागते. आणि बाकीच्या गोष्टी दिलेल्या आहे अजून त्यांनी. आणि इथे हेल्पलाईन नंबर आहे. तर अशा पद्धतीने प्रोसिजर करावी लागते. तुम्ही बघितलं आणि लगेचच 5 मिनिटाचं काम आहे. गेले मी लगेच रेसिडेंट कार्ड दाखवलं, फॉर्म भरला आणि लगेच हे कार्ड पण मिळालं. आणि त्यांना मी विचारलं मग हे ॲक्टिवेट कसं करायचं, तर त्यांनी मला हा फॉर्म दिला. आमच्या घराच्या मागच्या साईडला वेलो स्टेशन आहे, तर तिथे मी थोड्या वेळात जाईल आणि बाकीची जी इन्फॉर्मेशन आहे ती तिथे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगते. लक्झमबर्गिशमध्ये सायकलला वेलो म्हणतात. तर तुम्हाला वाटत असेल की वेलो वेलो काय म्हणते कोमल, तर फ्रेंचमध्ये पण काही शब्द असतात आणि लक्झमबर्गिशमध्ये पण काही शब्द असतात. लक्झमबर्गमध्ये लक्झमबर्गिश तर बोलली जाते, पण त्याच्यापेक्षा जास्त फ्रेंच ही लँग्वेज बोलली जाते. तर त्यामुळे जेवढे पण डॉक्युमेंट्स असतात ते फ्रेंचमध्येच असतात, त्याच्यानंतर मग लक्झमबर्गिशमध्ये असतात, त्याच्यानंतर मग इंग्लिशमध्ये असतात, जर्मन असतात, मग लास्टला इंग्लिशमध्ये.
नाही नाही, त्याच्या अगोदर जर्मनमध्ये असतं.
पण मेन जे डॉक्युमेंट्स आहेत ते फ्रेंच.
हो, तर
आणि तुम्हाला माहिती आहे फ्रेंच ही लँग्वेज मोस्टली लोक याच्यासाठी शिकता का, वर्ल्ड वाईड ती लँग्वेज बोलली जाते, फ्रेंच, स्पॅनिश अँड इंग्लिश.
परी पण स्पॅनिश आता शिकते.
परी
मी फ्रेंच शिकते, पण मला थोडेसे स्पॅनिश आणि पोर्तुगीज माहिती आहे.
फ्रेंच शिकते.
आणि स्पॅनिशमध्ये कसं म्हणतं हॅलो?
ओला.
<laughs> ओला.
ओई ओई.
ओई.
होय. <laughs>
तर चांगलं आहे इथे युरोपमध्ये हा एक फायदा आहे, मुलं वेगवेगळे. परी हे सायकलचे कार्ड्स बघ हे.
एक माझ्यासाठी आहे.
नाही, तुमच्या सायकल्स आहे ना ऑलरेडी, एक पप्पाचं आणि एक माझं आहे. तू पडली का?
नाही नाही नाही, त्या मी त्या काल झोपलो ते असं झालं होतं. झालं होतं.
चला, परी आली मगाशी, जेवण वगैरे झालं तिचं आणि आता थोडा वेळ कार्टून बघते. त्याच्यानंतर वर्ड्स दिलेले आहे टीचरने आपला, तर ते करायचे आपल्याला. ओके, होमवर्क.
ओके.
चला चला, आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि नंतर बाकीच्या गोष्टी शेअर करतो. तर आता परिबेलाची सायकलिंग सुरू आहे आणि आता पुढे जाऊन मी काही इन्फॉर्मेशन, हॅलो, आता वाजलेले आहे संध्याकाळचे 6:30. बेला पण झोपेतनं उठलेली आहे. मनोजचं पण ऑफिसचं काम संपलं आणि परी तर 4:15ला चालू होती. तर चला आता मी आमच्या घराची जी बॅक साईड आहे तिथे आलेले आहे. परी व्यवस्थित कंटिन्यू चालू परी आणि मग क्रॉसच्या इथे थांबू.
अरे मी
ही आमच्या घराची मागची साईड आहे आणि याला वेलोके स्टेशन असं म्हणतात. आणि या जेवढ्या पण तुम्हाला सायकल्स दिसत आहे तर ह्या सायकलचं जे कार्ड मी तुम्हाला दाखवलं होतं तर ते कार्ड आपल्याला स्कॅन करून ही सायकल आपण चालवू शकतो 2 तासासाठी. 2 तासासाठी समजा 2 तास होत आले असतील तुमचे तर ही सायकल परत पार्क करायची आणि त्याच्यानंतर परत कार्ड स्कॅन करून तुम्ही दुसरी सायकल परत घेऊ शकता 2 तासासाठी. आणि हे पूर्णपणे फ्री आहे, कोणतेही चार्जेस नाही. फॉर एक्झाम्पल 1 किलोमीटर अंतरावर ट्रेन स्टेशन असेल तर मला पटकन जायचं असेल, बस लेट असेल तर अशा वेळेस तुम्ही याचा पुरेपूर वापर करू शकता. कार्ड स्कॅन करायचं, ही सायकल चालवत चालवत घेऊन जायची ट्रेन स्टेशनकडे आणि तिथे सुद्धा असं वेलोके स्टेशन आहे तर तिथे परत ही सायकल तुम्ही पार्क करू शकता आणि तुम्हाला जिथे जायचं तिथे जाऊ शकता. आता मी याचं जे ॲप आहे ते सुद्धा मी डाउनलोड केलेलं आहे. एक मिनिट, आता हे बघा, आता साऊथ साईडला आम्ही राहतो तर साऊथ साईडमध्ये जेवढे पण हे वेलोकेचं स्टेशन आहे ना तर ते सगळं मेन्शन केलेलं आहे त्यांनी आणि ठिकठिकाणी आहे. म्हणजे आमच्या एरियामध्ये 3-4 ठिकाणी आहे. परत मी जिथे कम्युनमध्ये गेली होती, कम्युन म्हणजे तिथली जी महानगरपालिका आहे तिथली छोटीशी क्लिपसुद्धा मी ना शूट केली होती.
डॉगी
बेटा साईडला सरक.
तिथली छोटीशी जी क्लिप आहे ती सुद्धा मी शेअर केली होती. त्या साईडला पण आहे. आणि ते जे ट्रेन स्टेशन आहे त्याच्या एकदम जवळच होतं ते, त्यामुळे एकदम इझिली तुम्ही इथून सायकल घेऊन तिथे पार्क करू शकता. तिथली सायकल घेऊन समजा तुम्ही ट्रेनवरून उतरला तर तिथून सायकल घेऊन परत इथे सायकल पार्क करू शकता. इथे काही अशा फॅसिलिटीज आहेत त्याचे लोक पुरेपूर वापर सुद्धा करतात. आणि ही इन्फॉर्मेशन मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आणि तुम्हाला सांगितलं मनोजचं एक कार्ड आहे आणि माझं सुद्धा एक कार्ड आहे. तर मनोजला म्हटलं चला आपण आहे ना सायकलिंग करत जाऊ, पॉसिबल झालं तर आता 2 तास तर फ्री आहे, त्याच्यानंतर पण चालू शकतो. पण जेव्हा जेव्हा कधी पॉसिबल होईल, मनोजचं ऑफिसचं काम संपल्याच्या नंतरच ह्या सगळ्या गोष्टी पॉसिबल होईल. परी बेला दोन्ही शाळेत वीकेंडला.
किंवा वीकेंडला.
तर मनोज म्हटलं अरे चांगली आयडिया आहे. मनोजला म्हटलं मी जाते पटकन आणि हे कार्ड्स घेऊन येते. हे खूप इम्पॉर्टंट आहे कारण की रजिस्ट्रेशन होणं खूप गरजेचं आहे. आणि हे पण मला सांगायचं आहे, जेव्हा पण तुम्ही ही सायकल चालवता तर त्याची हो जेव्हा पण आपण सायकल चालवतो तर त्याची काळजी पुरेपूर घेणं गरजेचं आहे.
बाबा सगळ्यांनी करणार का?
सायकल खराब झाली किंवा डॅमेज झाली तर त्याचे पैसे तुम्हाला पे करावे लागतात. आणि तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे का हे कार्ड तुमच्या अकाउंटला लिंक असतं, तर त्यामुळे लोक इथली काळजीसुद्धा घेतात. जेव्हा तुम्ही ही सायकल इथे पार्क करता तर आपोआप लॉक आतमध्ये जातं आणि ही सायकल लॉक होते. आणि इथे मागे बास्केटसुद्धा दिलेलं आहे. तुम्हाला ग्रॉसरी शॉपिंग करायची असेल तर जे बाकीचे जे छोटं मोठं खूप जास्त सामान तर नाही बसणार, पण थोडंफार जे सामान आहे त्या यामध्ये तुम्ही घेऊन येऊ शकता. म्हणजे ग्रॉसरी आणणं पण होतं, फिटनेस पण राहतं आणि आवड म्हणून सायकलिंग पण होते आपली. तर असे खूप काही बेनिफिट्स आहे. तर या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. चला मग आता हे कार्ड आपण स्कॅन करूया आणि सायकल घेऊया.
हे बघा, आवाज येतोय. ही एक सायकल घेतलेली आहे आणि बाकीच्या ज्या सायकल्स आहेत त्याची चार्जिंग होत आहे. हे चार्जिंगवर सुद्धा आहे. हे बघा, तर ते याची पूर्ण चार्जिंग झाली होती म्हणून ही सायकल आम्ही स्कॅन करून काढून घेतली बाहेर. आणि पुढच्या साईडला सुद्धा वेलोके स्टेशन आहे, तिथे जाऊया. तिथे पण अशाच सायकल्स तुम्हाला दिसतील. चलायचं, चला. आता मोबाईल पकडता का? घराची चावी पण माझ्याकडेच आहे, मनोजला देते. चलो
तुम्ही ते पुरे तिथेच होऊ शकता ना?
आज मामा सोबत.
परी बेला इकडे सायकल चालवत आहेत साईडने आणि कोमल इकडून सायकल चालवतोय. परी.
हाय.
आणि ह्या रस्त्यावरती जास्त गाड्या नसतात, पण आपण अजून पुढे जाऊ थोडंसं, तिथे गाड्या कमी असतात अजून.
हो, तिकडे जाऊया. चल परी बाबू, चल.
हो बेला, आलो. ओके, चला परी.
मी सायकल चालवली आणि आता थांबले आहे एका साईडला. आता मनोज सायकल चालवत आहे आणि परिबेलाची सायकल चालून झाली. आता ते गार्डनमध्ये आहे, तुम्हाला दाखवते मनोज कुठे गेले सायकल चालवत माहिती नाही. आणि लहानपणी मला असं वाटतं सर्वांकडेच सायकल असतील. मला आठवतं मी 8 स्टँडर्डपर्यंत, 10th स्टँडर्डपर्यंत मी मस्त सायकल घेऊन जायचे. ती लेडी बर्डची माझी जी सायकल असायची ती. आणि त्यानंतर तर मी 12th pass झाल्याच्या नंतर पप्पांनी तर मला स्कूटी घेऊन दिली होती. व्हाईट कलरची होती माझ्याकडे स्कूटी. कसं वाटतंय? एकदम भारी.
मस्त.
अर्धा तास झाला आम्हाला, आम्ही सायकलिंग करत होतो आणि आता आम्ही चाललो आहोत घरी. आणि आता स्वयंपाक सुद्धा करायचा आहे मला. आणि कसं वाटलं मम्मा सोबत सायकलिंग करून?
छान.
छान वाटलं. बेला तुला?
पण तुम्हाला दोन असं मग आपण अजून टाइम करू शकतो.
आणि इथे जे घंटी वाजवायला बघ, अशी घंटी नाही आहे, रिंग आहे इथे. बेला गाडी बघ तिथे, थांब. हे बघा, अशी रिंग आहे. हे बघा.
मी काय करू?
हे. हो बाबू, चल चल.
असं
बेलाला ताण लागली खूप. चला करायचं, चल बेला,
घाम आला मला.
चल बाबू. तर सायकल चालून झाली, तुम्ही बघितलं. आता आपल्याला ही सायकल परत पार्क करायची आहे आणि याला त्याच्या लॉकच्या इथे आपल्याला फिट करायची. बघा, जवळ जाऊन पार्क करायची. हे बघा, आता हे झालंय. आता जोपर्यंत स्कॅन, हे बघा आवाज येत असेल तुम्हाला, म्हणजे व्यवस्थित ही सायकल पार्क झालेली आहे. आणि जोपर्यंत आता स्कॅन करत नाही तोपर्यंत ही सायकल निघणार नाही. तर चला आता घरी जायचं.
हो बघा, इथे नंतर किती सायकल आल्या.
हो, भरपूर सायकल चालेल.
म्हणजे एकदम घराच्या मागच्या साईडला, म्हणजे किती चांगलं. म्हणजे तुम्ही बघू शकता, अर्जंटमध्ये कुठं जायचं असेल तर आपल्या इथं कसं आपण पाय पाय जातो, खूप लांब असेल तर रिक्षा किंवा कोणाची बाईक असेल, कार असेल, पण इथे बघा अर्जंटमध्ये जायचं असेल तर सायकल्स पण आहे, हे की नाही? चला तर बाबू दे मला. जेवण वगैरे झालेले आहे आमच्या सर्वांची आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे का सायकल्स आपल्याला यूज करायची असेल इथे डेली तर त्याच्यासाठी काय प्रोसिजर आहे आणि रजिस्ट्रेशन कसं करतात आणि हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही ती सायकल कशी यूज केली, ते स्कॅन कसं करता, हे सगळं मी ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आम्ही चौघांनी एकासोबतच सायकल चालवली, काय गं बेला? <laughs> तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल काळजी
परी काय खाते? पॉप्सिकल. आणि ते खूप गार आहे म्हणून आहे ना त्याच्या रुमालामध्ये पकडलेलं त्याने.
Remember,
Remember,
you already subscribe.
Bye.